नमस्कार.
नमस्कार, स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये.
चला तर मी माझं तुम्हाला दिवसभराचं रुटीन दाखवणार आहे. हे बघा, आता माझा स्वयंपाक झालेला आहे आणि सगळं काम फक्त स्वयंपाक झालं, सगळे कामं तशीच पडलेली आहेत. तर घर झाडून घ्यायचं आहे, वर किचन वाटा आवरायचा आहे. आता माऊलीला शाळा असते दहा वाजता, तर माऊलीची पण तयारी करून घ्यायची. बाजूला पाणी तापलं होतं, त्याला म्हणलं माऊली घे आंघोळ करून. त्याची लई नाटकं चालतात आंघोळ करायला, त्याला कंटाळा येतो आंघोळीचा लई. आणि पिहूला नको म्हणलं तरी आंघोळ करायची असते. हे बघा, मी इथलचं आवरून घेते, साफसफाई करून घेते. किचन ओटा थोडा साफ करून घ्यायचं आहे आता. म्हणलं चला कामाला लागावं, टाईम आहे आपल्याला. माऊलीला सोडा जायच्या आधी तोपर्यंत एवढं काम होते, उरकत येतं. हे बघा, तेलाची ना रोजच्या रोज जर पुसली ना खराबच होत नाही कसली, नाही तर नाही पुसली तर लगेच दोन दिवसालाच घासावं लागते, कारण चिकट चिकट सगळं चिकट चिकट होतं त्याच्यामुळं ना. माऊलीला सोडायला जायच्या जेवढे काम होते तेवढे काम मी पटपट घेते आवरून, जेवढे राहते तेवढे त्याला सोडून आल्याच्या नंतर करते. माऊली असतो ना तोपर्यंत पिहू पण चांगली खेळते, नाहीतर ना मला कामं पण करून देत नाही, मध्ये मध्ये येते कामाच्या मध्ये. त्याच्यामुळं कधी कधी जेवढं उरकन ना तेवढं त्याला सोडायच्या आधीच काम उरकून घेते. मी तर भांडे पण घासून घेतले पटकन, भांडे घासून घेतले. आता म्हणलं वाटत पण साफ करून घ्यावं किचन आणि शेगडी आपली. तोपर्यंत त्याला होतात होते सात आठ मिनटं टाईम होता. पटकन मी एवढं किचन आणि ते हे करून घेतले. खिडकी ना रोजची रोज हे करावं लागते आणि हे पुसून घ्यावं लागते धुवून. आणि हे ह्याच्यावर हे सगळे डाग पडलेले असतात, आपली भाजी करतो ते चपात्या त्याचं उडलेलं राहतं, त्याच्यामुळं ना ते घासून घ्यावं लागतं रोजच्या रोज. नाही जर घेतलं ना एकदम खराब होतं बघा, त्यामुळं रोजची रोज घासून घेतलं की ते बरं म्हणतं. आता मी इथं ना गॅस सगळं गॅस ओटा ते सगळं घासून घेते एकदम पटपट. तर माऊलीचा तोपर्यंत डब्बा आणि ते भरून ठेवलं आहे, माऊलीला आंघोळीला लावलं होतं. तर माऊलीचं पण आवरलं आहे, आंघोळ ते झालेली आहे त्याची. त्याला उरक उरक काम करता करता सारखं <laughs> आवाज द्यावा लागतो. आंघोळीला गेला तर किती का वेळ बसतो पाणी खेळतच, लवकर बाहेर पण येत नाही आहे. आता त्याचं त्याचं करतो, त्याच्यामुळे मग मला कामं दुसरे कामं होते तर त्याला असं हे करूस तर. तर इथं मी पटकन ओटा साफ करून घेते. हां.
तर धुतलंय ना आणि तर वायपरने काय करते, सगळं पाणी काढून घेते पटकन. वायपरने ना पटकन निघतं पाणी, असं हाताने निघत नाही मला तर लवकर, त्याच्यामुळे मी कधी पण वायपरनेच काढून घेते. आता वायपरने काढून घेतलं. आता आता जर नाही ना आपण पुसलं तर त्याच्यावर असे डाग राहतात, त्याच्यामुळे मी एका कपड्याने काय केलं, जे पुसून घेतलं, एकदा स्वच्छ पुसून घेतला वाटतं, म्हणजे त्याच्यावर आपले असे पांढरे साबणीचे त्याचे डाग उमटत नाहीत. हे बघा माझं किचन तयार आहे. तिकडं माऊलीचा डब्बा पण भरून तयार आहे. हे बघ भांडे पिंडे सगळे घासून आपला किचन एकदम चकाचक झाला. आता माऊलीच आवरून घेते पटकन. माऊली आंघोळ करून बसलाय. ते बघा दहा वाजतच आले. तर आमची घड्याळ थोडी पाच मिनटं पुढे आहे, त्याच्यामुळे पाच मिनटं टाईम होता. मी त्याचं आवरून घेतलं. तर बघा ही पिऊ पण कशी म्हणते, मला पण तेल लावून दे मम्मी. आमचा माऊली कसा डान्स करताय, युग पण <laughs> एका जर एक पोर आहेत आमचे डान्स करतात. आता इथं त्याचं पटकन आवरून दिलं, झालं तयार झालंय. आता शाळेसाठी सॉक्स ते घालून बसलाय. त्या बघा उभा राहा म्हटलं तर युग पण कसा उभा राहिलाय. तर मी लॉक लावूस तर पिहूला माऊली सँडल बुटं घालून घेत देत होता. आता पिहू चलती ना तर तिला पण लय चलायची आवड असती. ते माऊली बुटं घालाय गेला की तिला पण घालायचे असते. तर तिला तर सगळ्यांच्या आधी पुढं निघायचं असतं. पटकन कधी टाईम होतो तिला तर वाटतं कधी टाईम होते बाहेर कधी निघायचं आणि कधी नाही घराच्या, असंच असतं तिचं. आता बुटं घालून बघा, खरंच बहीण भावाचं प्रेम किती भारी असतं ना. हे बघा आमचं माऊली आणि युग कसे पळते. तर युग सोडवायला येतो त्याला कधी कधी. हो मग थांबा म्हणलं तरी पण पळत येतच. तिकडून आले, माझी देवपूजा ते झाली सगळी. आज एकादशी होती ना, सगळं देवपूजा ते केली मी पटकन. हे बघा आपल्या झाडालाच फुलं आले तर शेवंतीचे. हे बघा दिव्यात कशी वात तयार झाली. सगळं झालं काम आवरलं. आता हे दुपारी काय झालं तर इथं फळावाला आलता विकायला, तर मी ना द्राक्षे घेतले आणि टरबूज घेतलं त्यांच्याकडून. हे मीठ पाणी स्वच्छ पाण्यात मीठ टाकलं आणि ते स्वच्छ पाण्याने धुतलं. हे बघा आज उपवास होता तर मी काय केलं, खीर केली ती खाया. म्हणजे पिहूला तर खीर इतकी आवडती ना, लई आवडती. माऊली आला शाळेतून आणि त्या दोघांना झोपी लावलं. झोपलेत म्हटलं तोपर्यंत आपले कामं करून घ्यावं. जे थोडेफार भांडे जे पडले होते का ते सकाळचे भांडे काय केले मी सगळे आधी भा जाळीतले लावून घेतले ज्या आपल्या ज्या त्या जागेवर त्यांच्या. आणि मग म्हटलं भांडे घासून घ्यावं. भांडे घासाय घेतले ते पिहू थोडीशी उठली, परत पिहूला झोका द्यायला गेले, तिथंच गेले पाच दहा मिनटं तिचं झोका दिला तिला, परत झोपी लावले एकदा. आणि मग मी माझे काय केले, भांडे घासायला घेतले.
कितीही काम आवरलं तरी लहान मुलं असले ना थोडेफार तर भांडे पडते. तर दुपारचे माऊलीचा डब्बा आणि ते होता, पिहूला खायला घातलेले एक दोन प्लेटी होत्या, फळं दिलेले राहते, त्याच्यामुळं मग काय केलं ते पटकन घासून घेतले. आणि आज प्यायचे हांडे पण त्याचे स्वयंपाकाच्या हांड्याचं पण ते घासून घेतले, कारण पाणी आणायचं होतं स्वयंपाकाचं आणि प्यायचं पाणी आणलं होतं रात्रीच, ते ओतून ठेवायचं होतं हांड्यामध्ये. रात्री काय घासलंच नाही हांडा, म्हटलं सकाळी घासावं, काम आवरले. आणि तो हांडा आहे का नाही असं कशाने तरी पुसून घ्यायचा सुती कपड्याने. होय बघा, असं जर तसाच जर ठेवला का त्याच्यावर आपण जेवढं घासतो ना तेवढं पण त्याच्यावर डाग पडतो, त्यामुळे पुसून घ्यायचं. हे बघा आमचं कार्टून, आमच्या कार्टूनला टरबूज इतकं आवडतं ना, मी कापाय घेतलं की पहिली फोड होते, अगं बिया काढून दे म्हटलं तरी पण नाही. हे बघा माऊलीला दिलं, माऊलीला म्हणून करतोय, पण पिहूकड जर टरबूज केलं आणि पिहूनी खाल्लं नाही असं होणारच नाही. ते एक काय ना घास खाते. हे पहा, चला तर दुपारी टरबूज खाल्लं. हे बघा आज संध्याकाळी आम्ही कुठं चाललो होतो तर आम्ही चाललो होतो एकादश होती म्हणल्यावर आम्ही चाललो होतो तुकाराम तुकाराम महाराजाच्या दर्शनासाठी. हे बघा पिहू आहे ना जाता जाताच आधी गणपतीचं मंदिर लागतं बघा, तर आम्ही तिथं पाया पडायचं थांबलो. कशी पिहू ना पाया पडती. झाला अचानकच ते म्हणजे आरती घ्यायचा त्यांचा टाइम झाला, तर आज आरतीचा मान आमच्या आव्हांना भेटला. आम्ही तिथं आरती ते केली आणि इकडं आलो होतो मेन मंदिरात आलो होतो, मुख्य द्वारातून आतमध्ये आलो होतो, पाया दर्शन ते प केले, पाया ते पडलो होतं. आणि हे बघा यांना तर खेळायला कुठं पण कमीच पडतं. पिहू माऊली आणि अनन्या कशी खेळते तर तिघाचे तिघं इतके खेळत होते ना, त्यांचे पप्पा लक्ष देत होते त्यांना आणि बसले होते एका जागेवर. पाहताना तिला चालायला येते तर प्रत्येकात मंदिरात जाते. हे बघा पायऱ्या चढती आणि चला आता तिथं त्याचे पप्पा काय करत होते, माऊलीच तिला त्याला घंटी वाजवायला देत होते, तर पिहूला पण वाजवायची होती घंटी, दादाला वाजवायला देते तर मला नाही. गेली पप्पाला म्हणते मला पण द्या वाजवायची घंटी, तर त्याला उचलून घेतलं होतं तर लगेच तिला पण वाजवायला दिले. हे बघा आपल्या तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, शिळा मंदिर आहे हे. याचंच उद्घाटन कर याचंच उद्घाटन करायला आपले पंतप्रधान आले होते. इतके खेळून दमले, म्हणलं चला आता घरी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.